Naigaon तालुक्यातील कुंटूर गावात सायंकाळी 8 वाजता जळबा गुंटे यांच्या दारात बांधलेल्या अंदाजे 14,000 रुपये किमतीच्या मेंढीची चोरी झाल्याची घटना घडली आहे. जळबा गुंटे हे शेळी आणि मेंढी पालनाच्या व्यवसायात आहेत. 1 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 8 वाजता त्यांनी मेंढी आणि तिची कोकरू घरात आणले आणि जेवण करून शेतीकडे गेले. परतल्यावर त्यांना कोकरू घरात दिसले, पण मेंढी गायब होती. त्यांनी आसपास शोध घेतला, परंतु मेंढी सापडली नाही. त्यानंतर त्यांनी गावातील उत्तम चांदू महादाळे यांच्याकडे चौकशी केली. चांदू महादाळे यांनी सांगितले की एका व्यक्तीने हातवारे करून खांद्यावर मेंढी घेऊन गेले असल्याचे सूचित केले. महादाळे यांनी या व्यक्तीकडे जाऊन दाखवले, ज्यामुळे मेंढी चोरीच्या आरोपीची माहिती मिळाली. आरोपी कुंटूर आणि दुसऱ्या परसवाडी येथील आहे. कुंटूर पोलीस ठाण्यात आरोपीच्या विरोधात भारतीय दंड विधानाच्या कलम 303 (2) आणि 3(5) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आमच्या मेंढ्या चरण्यासाठी फलाटहून, गावामध्येच फलाट आहे आणि घराकडे जेवायला गेल्या होत्या. जेवायला गेल्या त्यावेळेसमध्ये कुलूप फोडून फलाटामधून मेंढी नेलं चोरीला 7 वाजता. आणि याच्यापर्यंत जर असं जर कुलूप फोडून जर मेंढ्या नेऊ लागले, काही करू लागले तर जिवंत आमचं याच्यावरच आहे. भर वस्तीमधून मेंढ्या संध्याकाळी 7 वाजता चोरीला मेंढीतून गेली.
संध्याकाळी 7 वाजता.
आता हे तर घरी आहेत बंदिस्त आणि रानानं तर भरपूर जनावर आहेत. तर आता आम्ही कुणीकडे असं देशवारी फिरणारे माणसं आहोत. मेंढ्या संग तर 2 ना 3च माणसं राहतात. तर येणं तर पत्ते बघण्यावरच आहे चोरं. आणि झोपीच्या सुमारामध्ये येऊन 10 मेंढ्या 5 मेंढ्या असे आले की कार घेऊन येऊन येणं भरून घेऊन चाललेत. तर त्यावेळेसमध्ये आम्ही जगाव कसं, ते आम्हाला काही उपाय त्याच्यावर काही दिसणार आलाय. पोलीस स्टेशनला जर गेलं तर त्यानं दखल घ्यायलेत, मग आता पण बघूत करू तितकंच पूर्ण आम्हाला समाधान करून काढून द्यायलेत आणि ते करायचे ते करू लागले त्यानं अजून.
कुंटूर या ठिकाणी हमेशा मेंढ्या आणि शेळ्या हे चोरीला जात असून या ठिकाणी पोलीस स्टेशन कुंटूरचे बीट जमदार खंदारे साहेब व ईश्वरे साहेब मुन्शी यांनी या कुंटूर परिसरामध्ये अनेक वेळा 2 वर्षापासून चोरी अतिशय जास्त होत असून त्यांच्यावर काही उपाय करत नसल्यामुळे गोरगरीब आणि सामान्य माणसाला अतिशय त्रास होत आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी आज आमच्या घरातून मेंढ्या जात आहेत आणि रानातून कळपामधून जनावरं जात आहेत. तर आमचं जीवन त्या पशु मेंढपाळ आणि शेळी यांच्यावरच आमचं सर्वांचं जीवन आहे. तरी आम्ही सर्वजण वैतागून आणि अतिशय निराश झालेले आहे.
उदरनिर्वाह चालतो.
तरी याच्यावर प्रशासनाने उपाय काढून आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
3 वर्षापासून शेळ्या आणि मेंढ्या बरेच ठिकाणाहून चोरीला जात आहेत आणि 3 वर्षापासून आम्ही परेशानमध्ये आहेत आणि आमचा उदरनिर्वाह फक्त या जनावरांचा, आम्हाला काही शेती कमी असल्यामुळे या जनावराशिवाय उपाय नाही. मग आता असं झालं की आता कसं जगावं आणि कसं करावं, काय यांच्यामुळं काय मेंढ्या शेळ्या विकून टाकून द्याव्या असा प्रश्न आम्हाला पडला आहे. त्याच्यामुळं आम्हाला काही समजत नाही आणि प्रशासन कठोर पद्धतीने काही दखल घेत नाही, याच्यामुळं आम्हाला काही समजत नाही.
आजपर्यंत मेंढ्या किती गेल्यात?
आतापर्यंत मेंढ्या कमीत कमी 100च्या वर गेल्या आहेत मेंढ्या 3 वर्षामध्ये.
पोलीस स्टेशनला कारवाईला काय म्हणले?
पोलीस स्टेशनला कारवाई केल्यानंतर त्यांनी म्हणतात तुम्ही 10 वेळेस जरी त्यांनी केले तर 10 वेळेस बी आम्ही एवढंच FR पर्यंतच काम करेल, त्याच्यासमोरचं काम तुम्ही कोर्टासमोर करा, काही करा तिकडं, आम्ही जो करेल तेवढंच करणार, किती वेळेस तरी केलं तरी असंच करणार असं म्हणते त्यांनी.
लोकनायक न्यूजसाठी शंकर अडकिने, naigaon, जिल्हा नांदेड.
Loknayak news.